जय जय रामकृष्ण हरी आणि हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय. कारण आजपासून श्रावण महिना चालू झालेला आहे. तर तशी तर वर्षभर लोक शंकराची महादेवांची भक्ती करत असतात, पण पर्व काळाला आपल्या हिंदू संस्कृतीत अधिक महत्त्व आहे. तर त्यानुसार त्या हर हर महादेव म्हणण्याचं कारण श्रावण महिन्यात शंकराची पूजा केल्याचं फळ हे इतर कोणत्याही महिन्यात जास्त लाभत नाही, ते ह्या महिन्यात असतं. आणि हे आत्ता ह्या ठिकाणावर जे आत्ता उभं आहे मी, ते श्री क्षेत्र आळंदी येथील इंद्रायणी नदी आणि चऱ्होली खुर्द बुद्रुक मधील हे नदीच्या किनाऱ्यावर वसलेले शिवमंदिर आहे. तर तिकडे दर्शनासाठी जाणारच आहे आपण, पण त्याआधी सगळ्यांना या श्रावण सोमवारचे, या श्रावण महिन्यातली सोमवार 5 आलेले आहेत. तर रसिक महावीर प्रेक्षक म्हणू शकतात की 5 तर कितीतरी वेळा येतात, पण असं नाही आहे, 5 भरपूर वर्षांनी येतात. आणि 18 वर्षानंतरनं म्हणजे तब्बल 2006ला असा योग आला होता की 5 सोमवार आले होते आणि त्याच्यानंतरनं हे आज ह्या वर्षी. तर काही जणांना हाही प्रश्न पडेल की मागच्या वर्षी पण 5 आले होते, पण तो अधिक महिना होता आणि तसे सहसा दरवर्षी 5 येत नाही, 4च असतात. आणि ज्या 4 शिवमूठ ठरलेल्या असतात शंकराला वाहण्यासाठी 4 सोमवारी, तर ती यावेळेस एक जास्त आहे 5 सोमवार आल्यामुळे. तर आता मंदिराच्या दिशेने वाटचाल चालू केलेली आहे आणि तिकडंच गाडी जात नाही, मोटरसायकल अथवा फोर व्हीलर जात नाही आणि चालत जावं लागतंय. तर दुसरं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे ह्या वर्षाच्या श्रावण महिन्याबद्दल, ते असं की तब्बल 71 वर्षांनी म्हणजे 1953 नंतरनं 2024 हे असं वर्ष आहे की ह्या वर्षी श्रावण महिन्याची सुरुवातच ही सोमवारी झालेली आहे, तब्बल 71 वर्षांनी. आणि त्यावेळीची तारीख सांगू शकतो आपण 10 ऑगस्ट 1953 साली असा योगायोग आला होता, दुर्मिळ योगायोग अत्यंत. तर दुर्मिळ शब्द वापरण्याचं कारण असं की भारतीय संस्कृतीत आहे ना, आपल्या हिंदू संस्कृतीत म्हणू शकता, परंपरा या प्राचीन काळापासून अव्याहतपणे सुरू आहेत आणि काळानुरूप म्हणू शकता बदलत्या जगानुसार त्यात अनेक सुधारणा झाल्या, पण प्राचीन पद्धती आणि साजरा करण्याचा उत्साह हा आज आजतागायत आहे ना की तो कमी झालेला नाही लोकांमध्ये. तर शंकराला या महिन्यात लोक जलाभिषेक घालतात, रुद्राभिषेक घालतात, कुणी नामस्मरण करतं, कुणी शिवपिंड बनवतं, कुणी मंदिरात जाऊन दर्शन घेतं. वेगवेगळ्या पद्धतीने महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न लोकांकडून केला जातो. त्याची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, वर्षभर आपल्याला कुठल्या कामात अडचणी येऊ नये म्हणून आणि नुसतं कामच व्हावं म्हणून असं नाही की एक देवाचा आशीर्वाद राहावा आपल्या मागं, यासाठी लोक अनेक पूजा करत असतात. तर पर्व काळ महत्त्वाचा आहे आणि पर्व काळात समजा तुम्ही ज्यांना पर्व काळात मंदिरात येऊन अभिषेक करणं शक्य नसेल त्यांनी फक्त आपल्या घरी शिवपिंड बनवा आणि त्याला एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी पूर्ण पूजा केल्याचं फळ त्याला भेटत असतं. तसंच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कसं ओम नमः शिवाय याचा जप करतो, तसं पार्वती देवीची ती सुद्धा या दिवशी आराधना करा. ओम नमः शिवाय जसं शंकराला म्हणतो आपण तसं ओम नमः शिवाय ये शेवटी ए लावला याच्या जागी तर ती पार्वती देवीची आराधना केल्यासारखं आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि फायनली आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत तिथं आणि याचं दर्शन आता घेऊ शकता. अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे आजूबाजूला आणि इंद्रायणी पलीकडे, इंद्रायणीकडे जाणारच आहे आपण. तुरळक गर्दी आहे, जास्त काही गर्दी नाही. आणि हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि या मंदिराचं नाव आहे अभयेश्वर. प्रत्येक शंकराचं मंदिर असलं तिथं श्वर कुठल्या तरी नावाने असतं ते, आणि तिथं हे तसं या मंदिराचं नाव आहे अभयेश्वर महादेव मंदिर. आणि सायंकाळचे आता 4:40 झालेले आहेत. आजची तारीख पाहू शकता 5 ऑगस्ट.
पप्पा इकडे ये ना.
ओम नमः शिवाय.
ओके.
शिवाय.
मंदिर घातलं ना परत हा नाही तर.
गरम होते.
आता आजच्या दिवस लागेल.
तर आताच दर्शन करून आपण मंदिराच्या बाहेर पडलेलो आहे आणि एक सद्गुरू असतं आपल्याला भेटलेले ते संजय अनंता थोरवे, हे चऱ्होली गावात इथंच राहतं. त्यांचं इथं घर आहे मंदिरापासून काही अंतरावरती. त्यांचे भाऊ असतील, मुलं असतील, ती या मंदिरात सेवा करण्याचं काम अनेक वर्षांपासून चालू आहे. तर ह्या मंदिराबाबत आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. एक योगायोग असतो, एक मी ह्या टायमिंगला आलो, कामाला गेलो होतो, संध्याकाळी दर्शनाला जाऊ म्हणलं आता, आणि ते दिवसभर नसतात, पण आता योगायोगाने त्यांची गाठ पडली. रामकृष्ण हरी एवढंच म्हणलं आणि आमच्या संभाषणाला सुरुवात झाली. तर अनेक गोष्टी त्यांच्याकडून कळायला आपल्याला. या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. याचं नाव अभयेश्वर महादेव मंदिर याला म्हणतात. तर महाराज सांगा तुम्ही आता अभयेश्वर नाव कसं पडलं आहे मंदिराला?
अभयेश्वर नाव म्हणजे आमच्या पूर्वी गावामध्ये लोहे म्हणून गुरुजी होते, ब्राह्मण.
बर.
तर ते थोडेफार इकडं मी पाचवीला असतानापासून त्यांच्याकडे क्लासला असायचे.
हां.
आणि ते क्लास करत करत आम्हाला त्यांच्यावर श्रद्धा, त्यांच्यावर पहिली श्रद्धा आमची जडली आणि त्यापासून आम्हाला थोडासा अध्यात्माचा वसा आणि वारसा चालू झाला.
थोडं थोडं मोठे. हां.
पूर्वी आमची आई आई देखील माळकरी घातली होती पूर्वी.
हां.
म्हणजे आमच्या आईचं घराणं, म्हणजे आईच्या वडिलांचं घराणं माळकरी घराणं असल्यामुळं त्याचा वसा आणि वारसा आमच्यात थोडाफार चालू राहिला.
बर.
आणि मी देखील 1991पासून माळकरी आहे.
बर.
तर 1984पासनं मी ह्या मंदिरामध्ये अभ्यास करायचं किंवा हळूहळू माझी ह्या मंदिरावरती श्रद्धा जडत गेली.
बर. आणि या ठिकाणी कुठलंही भय नसतं असं संकल्पनेतून अभयेश्वर हे नाव पडलेलं आहे.
हां हां.
आणि ह्या मंदिराचं जीर्णोद्धार कसं झाला आणि पूर्वी कसं होतं हे मंदिर याबद्दल माहिती द्या आम्हाला.
पूर्वी हेमाडपंथी म्हणजेच आतून त्याचा गाव हे आहे, तसंच पूर्वी वर्ण तसं होतं.
बर.
पूर्वी काहीतरी 1995च्या पिरियडला आम्ही इथे धरणाचं काम चालू होतं, त्यांच्याकडनं सिमेंटच्या गोणी घेऊन पूर्वी एक साधा छोटासा कळस केला होता की मंदिर पूर्वी गळायचं, ते गळू नये ह्यासाठी असं पायऱ्याचा टप्प्याटप्प्याचा कळस केला होता.
हां. बर. हं, हं. हां.
ते कळस करत असताना मला माझे गुरुबंधू, मोठे भाऊ असतील, आमचे चुलत भाऊ असतील, या सर्वांनी आणि गावकऱ्यांनी आणि माझ्या मित्रांनी भरपूर असं मोलाचं सहकार्य केलं पूर्वी त्या काळात.
हं. हं. हां. हं. हं.
आणि त्यावेळेस ते मंदिर गळू नये म्हणून तात्पुरतं त्याला आम्ही टप्प्याचा कळस केला होता.
त्यावेळी किती साली ही गोष्ट?
तरी ही घटना असेल 1995च्या पिरियडला, 90 ते 95.
बर. आणि हे सगळं सभागृह पाहू शकता आणि मोठं हे पुढचं सभागृह कधी झाला?
हा सभागृह झाला सन 2008 ते 9च्या पिरियडला.
बरं. सगळे आणि काय काय अडचणी आल्या संदर्भात या या उभारणीत?
अडचणी अशा आल्या की इथं थोडीशी वाहनाची येण्यासाठी रस्त्याची खूप अडचणी आणि त्या अडचणीवर आम्ही मात केली की बा उन्हाळ्यात 2-3 महिन्याचे काम चालायचं.
बर. हं.
काय आणि ते काम करत असताना गावातल्या लोकांनी भरपूर सहकार्य केलं, वर्गाने दिल्या, सगळं काय केलं, परंतु तेवढ्या वर्गातून काही गोष्टी कमी पडल्या तरी माझ्या वैयक्तिक यातनं मी टाकून हे काम तेवढ्याच मेच्या आत कसं पूर्ण होईल हा पुरेपूर प्रयत्न करून ते मेच्या आतमध्ये मी हे काम पूर्ण केलं. मी करण्यापेक्षा आमच्या पूर्ण मला माझे जे मित्र असतील त्या मित्रामध्ये प्रमुख मित्र रामदास घोलप होते, सचिन घोलप होते आणि आमचे भाऊ बाबुराव थोरे होते, मारुती नानोबा थोरे होते आणि माझे बंधू दशरथ थोरे होते. या सर्वांनी मला भरपूर असं सहकार्य केल्यामुळं आणि पूर्ण गावाने सहकार्य केल्यामुळं मी आज हे सभागृह आणि या कळसाचं काम सर्वांच्या सहकार्याने केले.
बर. आणि हे भव्य दिव्य मंदिर आहे, वरती अशी शिल्पकला पाहू शकतो आपण, बारीकशी वेगवेगळ्या संत दिसतात, ते देव दिसतात ते आपल्याला. सगळ्यात वरती गणपती आहे आणि इकडं मंदिराच्या माझ्या मते पाठीमागून वर चढण्याचं कळस तिथं जाण्यासाठी कळस अजून बसवायचा बाकी आहे.
बसवायचं बाकी आहे. त्याचं थोडंसं अजून जरा डेव्हलपमेंट करायचं आम्हाला, वॉल कंपाऊंड करायचे आणि कळस बसत असताना जरा कीर्तन वगैरे चांगला कार्यक्रम करायला लागतो, त्याच्यामुळं तो कार्यक्रम जरा मोठ्यात मोठा करावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि माझ्यावर माझ्या मित्रांची असेल, आमच्या गुरुबंधूंची असेल, सगळ्यांची.
बरोबर.
त्याच्यामुळे तो कळस थोडा लावायचा ठेवलेला आहे. तो आता एवढ्या वर्ष 1.5 वर्षामध्ये आम्ही लावायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
बर. अनेक नावं घेतली तुम्ही, तुम्हाला देणग्या ते तेवढ्या मिळत गेल्या आणि तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीचा प्रयत्न आहे आणि हे मंदिर म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि एक अदृश्य शक्ती असते ते महादेवाच्या हात असल्याशिवाय हे काम घडणं अपूर्ण म्हणजे तुमची त्याचा हात असल्याशिवाय कुठलंच काम तडीला जात नाही आणि त्याची जी इच्छा असेल, एखादी तारीख असेल बाबा त्या दिवशी हे काम पूर्ण होणार आणि भव्य दिव्य त्याचं निमंत्रण पत्रिका आपण थांबा थांबा. बरे, आणखीन एक सद्गृहस्थ भेटलेले आहेत आपल्याकडनं. हां, नाव सांगा.
मी कवी बाबाजी ज्ञानोबा थोरवे, चऱ्होली खोडचा रहिवासी.
हां.
मी अनेक विषयावरती अनेक समस्या आल्यानंतर मला कविता हे सुचतात आणि बऱ्याच कविता मी केलेल्या आहेत.
बर.
तर मी अशी आख्यायिका ऐकलेली पुरातन ग्रंथामध्ये की ज्या वेळेला माऊलींच्या आईवडिलांनी इथं आत्मदहन केलं त्यावेळेला देहांत प्रायश्चित्त केलं, त्यावेळेला त्यांना शोधण्यासाठी नदीच्या काठी ते इथपर्यंत आले आणि त्यांनी ही लिंग पाहिले तर इथं ते थांबलेले आहेत.
हां. देहांत प्रायश्चित्त. बरं.
कारण त्यांचे समाधी, ते शिवभक्त होते, सिद्धेश्वरासमोर समाधी घेतली याचा अर्थ ते शिवभक्त होते, सिद्ध होतं.
सिद्धेश्वराचं मंदिर, बरोबर.
आणि म्हणून ते म्हणजे एवढं पवित्र असं अभयेश्वराचं मंदिर आहे.
मंदिर आहे. हे जरासे आतमध्ये आणि जास्त लोकांना परिचित नाही आहे मंदिर आणि सुंदर निसर्गरम्य परिसरात आहे वसलेलं आहे. चऱ्होली खुर्द, खुर्द का बुद्रुक, खुर्दमध्ये हे अभयेश्वर महादेव मंदिर.
मंदिराचा पार्श्वभाग घुमट या पद्धतीने आणि हे अंतिम टप्प्यात काम आहे, परंतु यांना परिसर वाढवायचा आहे मंदिराचा व्यवस्थित सगळीकडं. हे आजूबाजूचे सगळे टणटणे आणि अन्य काही वनस्पती हटवून व्यवस्थित सगळं करायचं आहे परिसर. आणि इंद्रायणीचा काठ इतक्या जवळ. आणि या तीरावर बसलेले अभयेश्वर महादेव मंदिर. तर पहिल्या सोमवारचं दर्शन आपलं पूर्ण झालेलं आहे आणि आजची शिवामूठ तांदूळ ही होती. तर तांदूळ महादेवाला अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. तर प्रथम श्रावणी सोमवारचं दर्शन आपलं संपन्न झालेलं आहे आणि 12 तारखेला दुसरा श्रावणी सोमवार येतोय. आणि एक गोष्ट विशेष नमूद करावीशी वाटते की एक मंदिर आपण श्रावण महिन्यात एकदाच घेत असतो, डबल रिपीट म्हणजे पुढच्या वर्षीसुद्धा नवीन मंदिरं दिसणार तुम्हाला श्रावण महिन्यात दर श्रावणी सोमवारी. आणि ह्या वर्षीसुद्धा एक मंदिर कधीच डबल होत नाही, नवीन नवीन आपल्या श्रावण महिन्यातील मंदिरं आपण भेट देत असतो आणि तुमच्यासमोर हे विषय मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण, व्हिडिओ कसा वाटला किंवा काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. जय जय रामकृष्ण हरी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.